हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे व्लॉगर मनीषा. आणि मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये की मी आज माझ्या मुलीचा जन्माष्टमीचा शूट करणार आहे. तर मी तेच तुमच्याबरोबरही आज शेअर करणार आहे. तुम्हाला दाखवते की कसं सेटअप वगैरे केलं किंवा शूटमध्ये काय काय केलं. बाकीची ज्वेलरी तर बनवून झाली आहे, पण आता फक्त राहिले ते म्हणजे दोन तिचे पायातले म्हणजे पैंजण बनवायचे मोतीचे. मला पूर्ण ज्वेलरीचंच माझं असं होतं की पूर्ण आपण मोतीचीच ठेवायची आहे थीम. गजरा वगैरे तिच्या पप्पांनी सकाळी आणून दिला आणि आता वाजलेले आहेत दुपारचे 12:30. ती सध्या झोपलेली आहे. तिला आंघोळ वगैरे घालून झोपी घातलं, कारण की जर तिची झोप झाली ना ती तेव्हाच मला व्यवस्थित शूट करू देईल. नाहीतर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जसं बघितलं 6 मंथच्या शूटमध्ये अजिबात ती मला शूट करू देत नव्हती. तरीसुद्धा मी कसं का होईना 2-4 केले, पण ते जमत होतं. बट हे राधावाला शूट थोडंसं मला स्पेशल करायचं आहे, त्यामुळे म्हटलं तिची एकदा झोप झाली ना नंतर करूयात. आणि तिच्याबरोबर आज एक कान्हा पण रेडी होणार आहे, जो की आमच्या शेजारी एक छोटा मुलगा आहे 9-10 महिन्याचा. तर माझं ठरलं की त्याला पण आपण कान्हा बनवूयात आणि सोबत दोघांचा शूट करूयात. तर आता बाकीचं जे राहिलेलं आहे ज्वेलरीचं मी ते बनवून घेते आणि नंतर मग शूटचं जेव्हा मी थीम बनवेल तेव्हा तुम्हाला दाखवते. सध्या असं झालं आहे की रिंग लाईट माझी तुटलेली आहे, तरीसुद्धा मी आता काहीतरी जुगाड करून त्याच्यावर मोबाईल ठेवून कसं का होईना थोडंफार शूट करून घेईल आणि तुमच्याबरोबर ते शेअर करेल. आणि अशाच तुम्हाला जर नवनवीन गोष्टी बघायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी आता जेव्हा सेटअप करेल तेव्हा बाकीचा शूटचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ दाखवेल.
आणि अशा पद्धतीने मी डेकोरेशन करायला सुरुवात केली. माझ्याकडे काही एवढं डेकोरेशनचं सामान नाही आहे, त्यामुळे आपल्याकडे जे आहे त्यामध्ये ॲडजस्ट करून थोडंफार काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करू असं चालू होतं आमचं. तर या ताई आहे आमच्या शेजारी राहतात, यांच्याही मुलाचा म्हणजे मी तुम्हाला जे अगोदर सांगितलं की दक्ष नाव आहे त्याचं, त्याची मम्मी आहे ही. तर दोघांचं शूट आम्ही सोबत करायचं ठरवलं, त्याच्यामुळे आम्ही इथे दोघं मिळून डेकोरेशन करत होतो. खरं तर मला अगोदर थीम कळत नव्हती की काय करावी. नंतर माझ्याकडे काही सामान आहे होतं, त्यामध्ये थोडंसं ॲडजस्ट करून काहीतरी बनवूयात असं चालू होतं आमचं. मग त्यानंतर आम्ही काही असं डेकोरेशन करत होतो आणि स्पेशल म्हणजे तिथे ना डबल टेपने चिटकवलं आम्ही, पण ते काही चिटकत नव्हतं. खूप वेळ परेशान झाल्यानंतर थोडंसं काहीतरी आमचं झालं होतं बनवून असं. आणि त्यामध्ये त्रिशा इतकं परेशान करत होती ना आम्हाला, मला वाटत होतं की हे शूट करू देईल की नाही, मला तर खूप मोठा प्रश्न पडला होता हा.
सर्व डेकोरेशन करून झाल्यानंतर मी आता करत होते त्रिशाचा मेकअप. आणि पहिले तर मी तिला गंध वगैरे लावून घेणार होते, कारण की ते झाल्यानंतर थोड्या वेळाने तिचं जेव्हा शूट करायचं ना तेव्हा मी आउटफिट घालू असं ठरवलं, कारण की जर आत्तापासून मी तिला आउटफिट घालून ठेवलं असतं तर ती खूप जास्त रडली असती. त्याच्यामुळे म्हटलं अगोदर मेकअप करून घेऊयात आणि थोड्या वेळ तिला झोप घालू आणि मग बाकीचं आवरून तिचं शूट करूयात. तर अशा पद्धतीने ती मला गंधसुद्धा लावू देत नव्हती. मेकअप वगैरे करून झाल्यानंतर आता बारी होती ती म्हणजे लेहंग्याची आणि मी तिला ते वेअर केला आणि ती खरंच एवढी गोड दिसत होती ना याच्यामध्ये, मग असं वाटत होते की माझीच नजर लागते की काय तिला. त्यानंतर ना गजरा वगैरे लावून घेतला, हे मी तिला अगोदर नव्हता लावला, ती खूप चिडचिड करू लागली जेव्हा लावला. आणि शेवटी मी जे विचार केला होता ना तसंच काहीसं झालेलं आहे. त्रिशा आणि दक्ष अजिबात सुद्धा फोटो काढू देत नव्हते. मला तर प्रश्न पडतो अरे रीलवर वगैरे जे लेकरं पोजेस वगैरे देतात ते कसे एवढे छान फोटोज व्हिडिओज काढू देतात. इथे मी एवढी मेहनत घेत होते, शेजारी 2-3 मुलं होते ते सुद्धा त्यांना दोघांना हसवण्याचा प्रयत्न करत होते, पण दोघं काही ऐकत नव्हते. त्यानंतर ना तिला थोडंसं बाहेर आणलं, म्हटलं थोडंसं फ्रेश झाली, थोडं नंतर बसेल आणि व्यवस्थित फोटोज वगैरे काढता येईल, पण ती काही अजिबात ऐकण्याच्या ह्याच्यात नव्हती. तरीसुद्धा आम्ही दोघांचे 1-2 क्लिक्स केलेले आहे, एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे शॉर्ट, ते नक्की बघा आणि 2-3 फोटोज जे आहेत ते मी व्हिडिओमध्ये लावते, ते बघा आणि कसे आलेत मला कमेंट करून सांगा. एवढ्या मेहनतीवर थोडंफार तर प्रेम दाखवा यार.
पद्धतीने या शूटमध्ये पण झालेला आहे माझा पूर्णपणे पचका. त्रिशाने काही फोटो काढू दिले नाही, खरं तर चुकी तिचीही नाही, ड्रेस नवीन असल्यामुळे ती थोडीशी इरिटेट होत होती आणि तिची चिडचिड व्हायची, त्याच्यामुळे तिने काही शूट करू दिलेलं नाही. नेक्स्ट टाईम थोडंसं बेटर करेल आणि डेलीचे जे कपडे असतात म्हणजे तिला असे इरिटेट होणार नाही असे काहीतरी मी आउटफिट सिलेक्ट करेल पुढच्या वेळेस. आणि तुम्ही जे कालच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिलं ना त्याबद्दल खरंच सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. मला वाटलं नव्हतं की वन डेमध्ये 1K views येईल त्या शॉर्टला, तर असंच प्रेम राहू द्या. आणि <laughs> दुसरी गोष्ट म्हणजे मी तिला हार जो वेअर केला होता ना, बनवला होता मी, 1 मिनिटात तिने तो तोडून टाकला. म्हणजे माझी एवढी 2-3 दिवसाची मेहनत तिने एका सेकंदात. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. जरी तुम्हाला थोडंफार मी जे दाखवलं व्हिडिओमध्ये, I hope तुम्हाला ते आवडलं असेल. नेक्स्ट टाईम मी यापेक्षा बेटर करण्याचा प्रयत्न करेल आणि ते तुमच्याबरोबरही शेअर करेल. चला तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका स्पेशल.